स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्व प्रमुख पक्षाचे नेते आपल्या लावाजमावासह दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी केल्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा, तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा, चारनेर, केळगाव, चारणेवाडी, धावडा, पिंपळगाव घाट, देऊळगाववाडी, देऊळगाव बाजार, सावखेडा, कोटनांद्रावाडी, बोरगाव बाजार आदी गावांमध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा बांधावर जाऊन माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे व खासदार कल्याण काळे यांनी वेगवेगळ्या पाहणी दौरा करून महसूल प्रशासनाला तात्काळ पंचनामे करा व नुकसान भरपाई तात्काळ मिळवून देण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना परिस्थितीचा आढावा देऊन जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्व प्रमुख पक्षनेते आपल्या लावाजमावासह नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत आहे. पण हे खासदार, आमदार, पुढारी शासनाची मदत शेतकऱ्यांना केव्हा मिळवून देणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे व नुकसानग्रस्त शेतकरी नुकसान भरपाईची चातकाप्रमाणे वाट बघत आहे. यावेळी तहसीलदार सतीश सोनी, गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, सर्व मंडल अधिकारी तलाठी सिल्लोड सोयगाव विधानसभा नेते सुरेश बनकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष शेख फिरोज, माननीय आमदार सांडू लोखंडे, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मिरकर, जिल्हा सचिव कमलेश कटारिया, जीतू जयस्वाल सह काँग्रेस भाजपा पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S J news bureau report, Sillod.